कॉलेजला जाते सांगून गेली लॉजवर, बावीस वर्षीय तरुणीचा प्रियकराने चिरला गळा, चादरीत गुंडाळून ठेवलेला मृतदेह. नमस्कार मंडळी, कॉलेजला जाते सांगून गेलेल्या बावीस वर्षीय तरुणीची प्रियकराने निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. बावीस वर्षीय तरुणीचं नाव अलका असून ती एम एस सीच्या दुसऱ्या वर्गात शिकत होती. कॉलेजपासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या एका ढाब्याच्या खोलीत अलकाचा मृतदेह चादरीत गुंडाळलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. या घटनेनंतर संतप्त नातेवाईक आणि स्थानिकांनी महामार्गावर चक्काजाम आंदोलन करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलीस या प्रकरणी आरोपीचा शोध घेत आहेत. अलका ही एम एस सी कॉलेजच्या एम एस सी बायोलॉजीच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. बुधवारी सकाळी ती कॉलेजला जाते असे सांगून घरातून निघून गेली. मात्र ती प्रियकराच्या सोबत कॉलेजपासून जवळच असलेल्या एका ढाब्यावर गेली. तिथे दोघांनी एका खोली भाड्याने घेतली. सायंकाळी अलकाचा प्रियकर तिथून निघून गेला. रात्री ढाब्याच्या कर्मचाऱ्यांनी खोलीचा दरवाजा ठोठावला, पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. अखेरीस कर्मचाऱ्यांनी दरवाजा तोडला असता अलकाचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. तिच्या गळ्यावर खोलवर वार केल्याचे दिसून आले. मिर्झा मुराद पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना वाराणसी येथील आहे. प्रियकराला अटक करण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अलकाच्या हत्येमुळे वाराणसीत तणावाचे वातावरण निर्माण आहे. स्थानिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या घटनेने विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला जात आहे. योगींच्या राज्यात काय चाललंय असा प्रश्नही विचारला जात आहे.